नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि welcome to our big announcement. 3000 किलोमीटरची आपली ही रोड ट्रिप आहे आणि या रोड ट्रिपमध्ये आपण कुठे कुठे जाणार आहोत ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. पण आधी या रोड ट्रिपची हिस्ट्री सांगतो तुम्हाला. सो आता कसं झालं की आम्ही गावावरून तर आलो, ओके, आणि त्यानंतर मग थोडं कामामध्ये बिझी झालो, कारण तुम्हाला माहिती आहे आता we have multiple properties through Pragat Hospitality आणि प्लस रिअल इस्टेटचं काम असतं आणि प्लस आपले व्लॉग्स असतात, मल्टिपल चॅनल्स आहेत आपले. प्रगत रिअलिटी चॅनल पण गुड न्यूज आहे, मोनोटाईज झालं आहे.
मॉनिटाईज झालं.
ओके, थिंक अँड टॉकचं पण आपण सेपरेट चॅनल स्टार्ट केलं आणि जवळजवळ एक 30 एक टॉपिक काढून ठेवले आहेत, रिसर्च वगैरे सगळं कंप्लीट केलं. आणि त्याच्याशिवाय mumbai ला आल्यानंतर mumbai ची सगळी कामं पण होतीच. ओके, तर ती कामं आता सगळी संपवली आहेत आणि आम्ही डिस्कस करत होतो की नक्की नक्की फिरायला जायचं कुठे.
कुठे?
Okay, so we had multiple options. आम्ही मल्टिपल ऑप्शनचा विचार केला. त्यातला पहिला आमचा ऑप्शन होता तो Spiti valley.
Spiti Valley.
Okay, so आम्ही लडाख करून आलो आणि लडाखची जी ट्रिप होती बाईक राईड, त्याला तुम्ही भरपूर चांगला रिस्पॉन्स दिलेला आणि that is reason.
आणि आम्ही पण एन्जॉय भरपूर केलं होतं.
Yes.
नवीन नवीन एक्सपिरियन्स घेतले होते.
Yes, so that is reason आम्ही विचार करत होतो की अरे स्पिती व्हॅली करूया का, स्पिती व्हॅली करूया का, आणि करायचं झालं तर कसं करायचं. तुम्हाला तर माहिती आहे प्रेरणा थोडी बस लागते. ओके, सो आधी विचार करत होतो बॅकपॅकिंग नाही, पण बॅकपॅकिंग नाही करायला गेलो तर मग ती बस लागणार आणि आम्हाला ग्रुप बरोबर आता तेवढं आम्हाला करायचं नव्हतं, ऑनेस्टली सांगतो तुम्हाला.
हं.
आम्हाला स्वतःच एक्सप्लोअर करायचं होतं आणि त्याच्याशिवाय इधर बॅकपॅकिंग म्हणजे बसने वगैरे प्रवास करा, म्हणजे इथून दिल्ली, दिल्ली टू शिमला, शिमलावरून बसने मग चिटकुल आणि त्यानंतर मग नाबो वगैरे हे सगळे पॉईंट करून मग स्पिटीला जायचं होतं.
हं.
आणि असं काहीचा प्लॅन होता. पण नंतर मग असं पण वाटत होतं कुठेतरी की तो बाईकने करावा, शिमलावरून बाईक हायर करावी. पण नंतर ओव्हरऑल असं वाटायला लागलं की it's gonna be खूप हेक्टिक होईल ते.
हेक्टिक आणि आम्ही ज्या मोस्टली डेट्स बघत होतो, म्हणजे त्या डेट्सला तिकडे स्नोफॉल झाला, बरेचसे रोड्स ब्लॉक झाले.
आणि हां, बॉग झालंय आणि टेम्परेचर आता पण डाऊन आहे.
सो हां.
चिटकुलचं टेम्परेचर आता पण मायनसमध्ये आहे.
मायनसमध्ये.
ओके, स्पितीचं टेम्परेचर आता पण मायनसमध्ये आहे. सो ते थोडं ट्रिकी आहे, जर बर्फ वगैरे पडला आणि आम्ही बाईकवरून गेलो.
अडकू शकतो किंवा काही.
हां. आणि सेकंड रिझन हे होतं की तिकडून आल्यानंतर आता बरीच कामं आहेत. ओके, सो त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगेनच. ओके, सो कालच आम्ही एक मीटिंग करून आलो आहे आणि त्याच्या आधी पण 2 मीटिंग झाल्या. ओके, आणि त्याच्यामुळे बरंच कामं आपली वाढत जाणार आहेत आता. ओके, सो आम्हाला थोडं असं होतं ना की थोडी रिलॅक्स ट्रिप करायची होती.
नक्कीच.
नंतर मग आम्ही विचार केला की अरे यार मेघालयला जाऊया. ओके, सो we thought की अरे मेघालयला जाऊन, कारण मी मेघालयला जाऊन आलो, मेघालय एक थोडी रिलॅक्स ट्रिप आहे. ओके, पण आता जर आम्ही बघितलं ना तर मेघालयला अजून पाऊस सुरू नाही झाला आहे.
पाऊस नाही झाला आणि त्याच्यामुळे वॉटरफॉलला एवढं पाणी नाहीये.
ओके,
जे जेवढं फेमस आहे मेघालय वॉटरफॉलसाठी तसं नाहीये.
हां, सो आणि येस, आणि मेघालयचे जे पण पॉईंट आहेत ना, तर ते म्हणजे वॉटरफॉल रिलेटेड पॉईंट आहेत टू बी ऑनेस्ट. ओके, आणि सगळीकडे हिरवळ हिरवळ असेल ना तर मजा येते मेघालयला. सो तुम्ही पण जर मेघालय प्लॅन करत असेल ना तर तुम्ही असं सप्टेंबरच्या नंतर वगैरे करा. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंत वॉटरफॉलला भरपूर पाणी असतं, सगळं हिरवळ असते.
बेस्ट.
ओके, सो we decided की स्किप मेघालय this time. आपण नंतर 3 मंथ्स आफ्टर 4 मंथ्स मेघालय वगैरे प्लॅन करू. आणि मेघालय कधी पण प्लॅन करता येऊ शकतं. इथून फक्त तुम्हाला गुवाहाटीचा फ्लाईटचं तिकीट घ्यायचं आहे आणि तुम्हाला गुवाहाटीवरूनच एक टॅक्सी मिळून जाते आणि त्याच्यातून कॅबमधून तुम्ही
हां.
सगळं एक्सप्लोअर करू शकता.
एक्सप्लोअर करू शकता किंवा बाईक पण तुम्ही घेऊ शकता आणि एक्सप्लोअर करू शकता. पण कॅब is comfortable. म्हणजे मला असं वाटतं तुम्ही जर, कारण लास्ट टाईम आता प्रेरणाचे कझिन्स जाऊन आले, आमचा पण जाण्याचा प्लॅन होता जेव्हा वडिलांना बरं नव्हतं तेव्हा.
हं. हं.
सो त्यावेळी आम्ही त्यांचा जो एक्सपिरियन्स होता तर कॅबने खूप चांगला प्रवास केला त्यांनी आणि they really enjoyed it.
व्यवस्थित Comfortable.
So that is reason we are planning की आमचा तो कॅबवाला आता ठरलेला आहे. सो त्या कॅबवाल्या थ्रू आम्ही मेघालय एक्सप्लोअर करू शकतो.
हं. करू शकतो.
बट then we realise की now we are not doing Spiti, we are not doing Meghalaya आणि त्याच्याशिवाय आम्हाला थोडं एक लक्झरी, म्हणजे थोडं आरामात ट्रिप करायची पण होती, Relax trip.
रिलॅक्स्ड.
Okay, असं म्हटलं आता कुठे जाऊया, कुठे जाऊया. सो अचानक भयानक ॲक्च्युली प्लॅन बनला तो प्रेरणाच्या फ्रेंड्सना भेटायचा की आणि त्याच्यातून मग प्लॅन बनत गेला.
बनत गेला ॲक्चुअली.
ओके, सो आता आम्ही सांगतो तुम्हाला. ओके, ऑलमोस्ट 4 मिनिट्स झाल्यात. आता काही काही लोक शिव्या घालतील मग <laughs> की अरे यार, हां, आणि मेन मुद्द्याचं सांगितलं नाही त्याच्या आधी 4 मिनटं 5 मिनटं झाली त्याच्या आधीच.
खूप बोलतो हा. मेन मुद्द्याचं सांगत नाही.
ओके, आणि मेन मुद्द्याचं सांगितलंच नाही. आता आपण सांगतोय तुम्हाला की आपण जी ट्रिप करतो ना, आयटनरी वाईज मी तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. सो मोस्ट प्रॉब्ली अजून आमचं ठरत नाही, कारण आमची अजून 1-2 कामं आहेत आणि गाडीची पण थोडी कामं आहेत. मोस्ट प्रॉब्ली आम्ही आज रात्री निघू, नाहीतर उद्या सकाळी निघू. सो असं निघायचा प्लॅन आहे. ओके, आणि खूप मोठी जर्नी आहे, 3000 किलोमीटर प्लसचीच जर्नी आहे ॲक्च्युली, रोड ट्रिप, आणि we are doing it by car.
हो.
Okay, so driver is all ready. Okay, so as usual.
<laughs> येताना मी ड्राईव्ह करेन.
Okay, so हां, yes.
मग आरामात घरी पोहोचलो तरी चालेल.
Okay, so आता कसं आहे की सवय झालेली आहे आणि फक्त जातानाची जर्नी लॉंग जर्नी आहे. ओके, म्हणजे जी आता सुरुवात करणार ते एकदा त्या डेस्टिनेशनला पोहोचलो, ब्रेक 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 आहेत.
हं. येताना ब्रेक ब्रेकच आहेत आपले.
ओके, सो स्टार्ट की पहिल्यांदा प्रेरणा आपण कुठे चाललो?
आपण पहिले चाललो बँगलोरला माझ्या फ्रेंड्सकडे.
हां हां,
माझे ट्रेकमधले फ्रेंड्स आहेत. सो ते तिथे
ते तुला कुठे भेटलेले हे सगळे ट्रेकचे फ्रेंड?
हे सगळे संदकफू ट्रेकमध्ये भेटलेले.
हां
जो इंडिया नेपाळ बॉर्डरचा जो ट्रेक होता, सो त्याच्यामध्ये सगळे वेगवेगळ्या स्टेट्समधले आहेत.
हां हां हां
आणि मग आता सगळे तिथे कामानिमित्त असतात सगळे, because IT hub आहे बँगलोर म्हणजे सगळं, तर त्याच्यामुळे सगळे तिथे असतात.
हां हां
तर त्याच्यामुळे आम्ही मग मस्त तिथे एक दिवस स्पेंड करणार आहोत माझ्या फ्रेंडसोबत.
हां, एक किंवा दोन डिपेंड आहे.
हां, येस.
ओके, कारण आम्हाला काही काही फूड जॉईंट्स पण हा एक्सप्लोअर करायचे आहेत.
स्ट्रीट फूड पण एक्सप्लोअर करायचं.
आम्ही काही काही बघितले आहेत. ओके, सो त्याच्यामधला एक सी फूड जॉईंट्स आहेत आणि त्याच्याशिवाय रामेश्वरम म्हणून एक स्टार्टअप आहे.
मस्त आहेत. सी फूड जॉईंट्स आहेत आणि ते.
ओके, तर तिकडे खूप चांगलं साऊथ इंडियन फूड मिळतं किंवा जे लोकल जॉईंट्स आहेत, कॅफेज वगैरे, ते पण आम्ही एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू जेवढं होईल तेवढं.
हम्म. येस.
आणि एक आम्ही असं बघितलेलं की ना बँगलोरमध्ये ना असं रोडवरतीच ना मस्तपैकी असं फिश नुसतं फ्राय करून देतात खायला तव्यावरती.
एकदम तवावर असं.
ओके, सो तो कॉन्सेप्ट मी अजून कधी mumbai त बघितला नाही. मला तो कॉन्सेप्ट नेहमीच आवडत आलेला आहे. So restaurant या लाईव्ह किचन.
Live kitchen.
ओके, रेस्टॉरंट मला माहिती नाही. असं म्हणजे ते निखाऱ्यावरती मस्तपैकी गरमागरम असे मासे फ्राय करून देतात ना, हा हा हा
मॅरिनेट केलेले मस्त मासे असतात आणि ते फ्राय करतात.
हां, तर तो एक जॉईंट आहे, तिथे आम्हाला व्हिजिट करायचा आहे. ओके, आणि रामेश्वरम कॅफे आणि किंवा अजून काही फूड रिलेटेड सजेशन्स असतील तुमचे, म्हणजे रेस्टॉरंट रिलेटेड, तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. सो आम्ही जेवढं जमेल तेवढं एक्सप्लोअर करू की ते डिपेंड आहे आता की आम्ही बँगलोरला कधी पोचणार ते.
जर आज रात्री निघालो तर ऑलमोस्ट 20 अवर्सची जर्नी आहे, कारण mumbai बँगलोर रोडवरती सध्या काम चालू आहे. ओके, सो बरंचसं खोदून वगैरे ठेवलेलं आहे, त्यामुळे ट्रॅफिक जाम होणार. लोणावळ्याचं फेमस ट्रॅफिक तर आहेच आणि त्याच्याशिवाय हेक्टिक तर आहेच. एवढी लॉंग जर्नी कसं आहे, ते 12-14 तासांची जर्नी असेल ना, ती वन गोमध्ये खेचता येते. तेव्हा 18 तास 20 तास होतात ना, तर त्यावेळी मग त्याला ब्रेक घ्यावा लागतो.
Need to take rest. हां, करेक्ट.
आणि जर आम्ही रात्री निघालो तर मग मध्ये झोपावं पण लागेल. ओके, कारण मग आरामात झोपतो आम्ही AC BC लावून.
तसा रोड आम्हाला ओळखीचा आहे, कारण हम्पीला गेलो होतो आपण त्याच रोडने.
हां, येस, त्याच रोडने जायचं.
सो
फक्त त्यावेळी रोड एकदम मक्खन होता. ओके, आता रस्त्याचं काम काढलं, त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम आहे. So that is one thing. आणि नंतर बँगलोरवरून आपण नेक्स्ट कुठे चाललोय बरं?
उटी.
येस. <laughs> सो उटी म्हटलं की मला माझ्या मित्राची आठवण येते, तो म्हणजे Prashant Ghogale. Okay, so when I was in school तर प्रशांत घोगळे, त्याचे वडील आणि I think मला आठवत नाही, सरमळकर काका म्हणून होते, ते बँड्राला कॉर्पोरेटर होते की आमदार होते मला आठवत नाही नक्की. Okay, so I think he had a hotel or some kind of investment there. Okay, so Prashant used to go there उटीमध्ये बऱ्याच वेळा लहानपणी. आणि त्यावेळी आम्हाला तो स्टोरी सांगायचा उटीचा की अरे आम्ही मस्तपैकी असं गाडीतून जातो आणि गाडीतून चढता चढताना मस्त धुकं लागतं आणि त्या धुक्यामधून अशी गाडी हळू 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 वरती जाते.
<chuckles> येस, हे सगळं एन्जॉय करणार आहोत आपण.
म्हणजे ते लडाखमध्ये कसे बेंड्स आहेत, ओके, तसे बेंड्स आहेत उटीला चढायला. ओके, आणि मग त्या धुक्यातून असं गेलं ना की मग डायरेक्ट उटी येते. आणि या आणि मग ते उटीला कसं आहे, उटीला मध्ये लेक आहे आणि असं त्यांचं जे हॉटेल होतं जिथे ते थांबायचे ते ते लेक व्ह्यू हॉटेल होतं आणि आता असं ना असं स्लोपवरती होतं.
It's a hill station.
ओके, So हा, so he used to share that experience.
Wow!
आणि त्यामुळे लहानपणापासून कुठे ना कुठेतरी एक फॅसिनेशन होतं उटीबद्दलचं की यार उटीला जायचं जायचं आहे, पण कधी मुहूर्तच नाही मिळाला असं म्हणू शकतो. नॉर्थला जाणं आपलं जास्त होतं. ओके, साऊथला.
मुहूर्त माझ्यामुळे मिळाला.
येस, सो फायनली आपण उटीला जातोय.
<chuckles> येस, उटीला चाललोय.
Okay, so we are planning to stay Ooty for 2 days आणि उटीच्या बाजूलाच कुन्नूर आहे.
कुन्नूर आहे.
Okay, so we are planning to explore Coonoor also. So आमच्याकडे कार आहे, so toy train is very famous. Toy ट्रेनने प्रवास करायचा, कुन्नूरला जायचं आणि परत यायचं की कारनेच जायचं, कारण एक तासावरती आहे. कारण बँगलोर टू उटी एक 6 तासाचं अंतर आहे.
हं.
ओके, 6 साडे तासाचं, 6 6:30. म्हणजे जर आम्ही आज जरी निघालो, आज is Thursday night, किंवा उद्या सकाळी निघालो तर उद्या रात्रीपर्यंत वगैरे आम्ही पोहोचू बँगलोरला. आणि then Saturday we will spend with friends. Okay, Sunday पण, आणि मे बी संडेला आम्ही आफ्टरनूनला निघू किंवा सकाळी निघू किंवा मंडेला निघू.
हं.
ओके, डिपेंड. आता तिकडे गेल्यावरती आम्हाला कसं काय वाटतंय त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. Okay, so then will go to the Ooty and then 2 days stay in the Ooty or 3 days. Okay, कारण ही आम्ही जसं तुम्हाला सांगितलं रिलॅक्स ट्रिप आहे.
रिलॅक्स.
ओके, सो आम्ही असं ठरवलंय की जास्त हेक्टिक हेक्टिक नाही करायचं, though are exploring lot of places. Okay, पण आम्हाला असं वाटलं ना की थांबायचं. वी आर प्लॅनिंग टू, म्हणजे आमच्याकडे आमची जी कामं आहेत ना ती सगळी 3-4 तारखेपासून सुरू होणार आहेत, 3-4 जूनपासून. ओके, सो we have, म्हणजे आज 23 तारीख आहे ना?
आज 23.
हां, सो we have 24ला जरी स्टार्ट करतोय आम्ही, so we have ample 10 डेजचा आमच्याकडे वेळ आहे.
10 days are enough. हां.
ओके, 10 डेजची वेळ आहे आमच्याकडे, पण ठिकाणं पण तेवढी करायची. सो आम्ही बघू आमच्या इन्स्टिंक्टवरती. आम्हाला जर आता, कारण आमचा तो एक एक्सपिरियन्स मी नेहमीच लक्षात ठेवलेला, जसं आम्ही लडाखला गेलो आणि आम्ही ज्या लेकला गेलेलो तो कुठचा सेकंड लेक?
सोमोररी.
हां, सो मुरुली लेकला गेलो आणि त्यानंतर आम्हाला असं वाटत होतं यार तिथे एक दिवस अजून एक्स्ट्रा पाहिजे होता.
जर आम्ही न्योमामध्ये नसतो अडकलो, पण it was also good experience.
हां, Nyoma पण खूप चांगला Experience होता.
खरंच खूप छान एक्सपिरियन्स.
हां.
म्हणजे समटाईम्स लडाखमधलं एखादी जर मेमोरेबल म्हणजे लक्षात राहिलेली गोष्ट आणि सुंदर लक्षात राहिलेलं असं गाव म्हणाल तर मग ते आमच्यासाठी न्योमा असेल मग ते तसं काहीचा एक्सपिरियन्स.
ते न्योमा पण आहे. हां. हां, हां.
पण येस, आपण परत सोमोरिलीला जाऊच नक्कीच तिथे तो स्टेसाठी स्पेशली त्या.
जाऊच कधीतरी. हां, ओके. सो सोमुर्ली वॉज म्हणजे ते म्हणून मी तुम्हाला म्हटलं ना, की असं ठरवणार नाहीये, की बाबा उटीला 2च दिवस थांबायचं. आम्हाला माझं वाटलं उटीला 3 दिवस थांबायचं, ते 3 दिवस पण थांबू.
हं.
पण then पुढच्या जर तुम्ही डेस्टिनेशन ऐकाल तर तुम्ही म्हणाल, की अरे यार तुम्ही 2 दिवसात थांबा, नंतर मग पुढे जा. ओके, कारण उटी आणि कुन्नूर आम्हाला 2 दिवस, 2 नाईट्स 3 डेजचा स्टे करून नेक्स्ट आमची डेस्टिनेशन आहे ती फेमस आहे कुर्ग.
येस.
ओके, सो कुर्ग तुम्हाला माहिती आहे one of the beautiful state आहे कर्नाटकामधलं district, one of the beautiful district आहे कर्नाटकामधलं आणि त्याची जी कॅपिटल आहे तर तिकडे वाव एकदमच ऑसम आहे कुर्ग आणि तिथे पण बघण्यासारखं बरंच काय काय आहे. ओके, सो माझा एक फ्रेंड होता, तो माझ्यावर ट्रेकला वगैरे होता. तर त्याचा आज जसे आपल्याकडे पद्धत आहे कोकणामध्ये, जो आता कांताराचा जो डान्स वगैरे केला जातो, तर तसंच काहीशी पद्धत कुर्गमध्ये पण आहे, because it's in Karnataka.
अच्छा.
Okay, so आम्ही एका ट्रेकला गेलो आणि त्या ट्रेकचं नाव मला आठवत नाही, it was maybe a Sudhagad or something. Okay, so रात्री त्याने स्वतःच्या स्वतः म्हणजे ते केळीची पानं वगैरे अरेंज केली, त्याने स्वतः तो ड्रेसअप केला, तो कलर घेऊन आला आणि त्याने तो डान्स आम्हाला करून दाखवला.
Oh my God.
So he was so enthusiastic, त्यामुळे तो माझ्या नेहमीच लक्षात राहिला. I was in touch with him for long time. Okay, नंतर मग मध्ये मध्ये टच निघून जातो because it is very 10-12 वर्षाची पूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. आणि तो कुर्गला जायचा आणि he was a Coorg guy. Okay, so त्याच्यामुळे नेहमी कुर्गबद्दल मला म्हणजे त्या ट्रेकमध्ये किंवा नंतर पण वगैरे सांगत राहतात, अरे Pragat you should come here, come here. So finally are going to Coorg. Okay, कुर्गमधले पण बरेचसे स्पॉट आपण एक्सप्लोर करणार आहोत. आणि त्यानंतर नेक्स्ट डेस्टिनेशन काय आहे प्रणा?
नेक्स्ट असणार आहे गोकर्ण.
येस, ओके. सो आम्ही जी आमची कर्नाटका कोस्टल ट्रिप केली, म्हणजे हम्पी कर्नाटका कोस्टल ट्रिप, तो त्याच्यामध्ये आमची मोठीच ट्रिप होती ती अगेन मला असं वाटतं 10 दिवसांची.
हो.
तर त्याच्यामध्ये आम्ही मग गोकर्ण स्किप केलं. सो आमचं हां, बरं नव्हतं, राईट.
because मला फीवर होता. मी कापू बीचला होतो आणि तेव्हा मला फीवर होता. लाइक कंटिन्युअस 2 डेज फीवर होता. सो त्याच्यामुळे मग आम्ही असा डिसिजन घेतला की मुरुडेश्वरला जस्ट पाय पडायचं आणि डायरेक्ट मालवण.
हां, मालवणला गाठायचं. Okay, so this time since we are going there, कुर्गवरून खालच्याच रस्त्याने येणार आहोत आम्ही.
so
कारण आम्हाला तुम्हाला माहिती आहे we are coastal people, beach तर आपल्याला पाहिजेच. सगळे ट्रिप केली तरी हिल स्टेशन वगैरे सगळ्या थंडावा वगैरे ट्रिप आहे, पण बीचला आपण गेलंच पाहिजे. आणि त्यामुळे गोकर्ण राहिलं होतं. आणि आता कसं आहे की आता जस्ट मी स्टोरीज बघत होतो सगळ्यांच्या, मस्त कोकणामध्ये भरपूर पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. तर by that time we will reach to Gokarna.
Gokarna.
त्यावेळी मस्त प्रकार समस्त हिरवगार झाला असेल, पाऊस पडायला सुरुवात झाला असेल ना. बरेच लोक बोलतात अरे ऑफ सीझन आहे, off season, we love to go a particular place off season.
Off सीझनलाच आणि स्पेशली.
हां, कारण शांतता असते, कोणी नसतं, आपण मस्तपैकी चिल रिलॅक्स करायचं, ओके, आणि एक्सप्लोअर करायचं.
रिलॅक्स.
आणि पाऊस पडत असेल तरी काय छत्री आहे, पावसामध्ये मस्तपैकी भटकायचं, फिरायचं, तीच मजा आहे.
मजा आहे खरं तर. कारण आपण म्हणजे त्या सीझनमध्ये गेलो तर तुम्हाला प्रत्येक सीझनला ते क्राउडेड मिळणारच आणि मग ते ऑफ सीझनला गेल्यावर तिथल्या बऱ्याचशा गोष्टी अग्रीड की काही गोष्टी एक्सप्लोअर नाही करतायत, पण त्याच्याशिवाय वेगवेगळे एक्सपिरियन्सेस पण मिळतात.
हां. हां. हां.
सो हां.
सो मोस्टली काय एक्सप्लोर नाही करता येत, मी पण आता सजेस्ट करेन तुम्हाला, तुम्ही पावसाळ्यामध्ये कोकणामध्ये या. तुम्हाला वॉटर स्पोर्ट्स नाही करता येणार, पण तुम्हाला खरं कोकण म्हणजे हिरवंगार कोकण आणि जे असे आपण म्हणतो ना एकदम सेक्लुडेड समुद्रकिनारे, वॉटरफॉल्स, भरपूर पाणी, शेती.
कोकण. नॅचरल वॉटरफॉल, नॅचरल पाण्याचे जे स्रोत असतात.
अरे यार, म्हणजे माझा फेवरेट सीझन मी प्रत्येक वेळा सांगितलं आहे की तो मान्सूनच आहे आणि I love monsoon.
मान्सूनच आहे.
म्हणजे कोकण मला मान्सूनमध्येच सगळ्यात जास्त आवडतं. सो त्याच्यामुळे ऑब्व्हियसली पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, तर आपण आता कोकणाला जाणार आहोत. कोकणाला आपण वन डे स्टे मारू आणि तिथून मग आपण पुढे जाणार आहोत. ते परत एकदा आपली सगळी जर्नी करत येणार आहोत आपण. We are go to Sawantwadi.
Sawantwadi.
प्रेरणाचे आई पप्पा सावंतवाडीला आहेत. ओके, सो आपण सावंतवाडीला इधर स्टे करू किंवा मालवण बंगलोला आपण बघू. बुकिंग आहेत जूनमध्ये पण. ओके, सो जूनमध्ये पण जर बुकिंग असतील तर मग आपण मालवण स्किप करू आणि आपण मिठबावला जाऊ.
येस.
ओके, आणि बघूया मिठबावला गेल्यानंतर थोडी कामं आहेत. ओके, थोडी प्रॉपर्टी रिलेटेड कामं आहेत आणि थोडं घराचं रिनोव्हेशनचं काम चालू होतं. समोर तुम्हाला जसं बोललो की फेवर ब्लॉक टाकून घ्यायचे होते, तर ते फेवर ब्लॉक आता बघूया कुठे, बघूया आता काम कुठपर्यंत झालंय वगैरे. आणि त्याच्याशिवाय झाडं पण लावायची होती. जर आम्हाला ऑन the way नर्सरीमधून काही झाडं घेतले तर काही झाडं आम्ही लावूनच येऊ. ओके, नंतर जूनमध्ये जायचंच आहे तेव्हा लावायची पण आहेत.
येस.
पण हा पुढचा जो प्लॅन आहे तो सगळा टेंटेटिव्ह आहे. आम्ही सावंतवाडीवरून डायरेक्ट mumbai ला परत पण येऊ शकतो. आम्हाला डिपेंड आहे की आता बँगलोरची ट्रिप, उटीची ट्रिप, कुन्नूर, कुर्ग, गोकर्णा याच्यामध्ये आम्हाला किती दिवस लागतोय.
किती दिवसात?
ओके, आणि त्याच्यावरती डिपेंड असणार. नाहीतर आम्ही सावंतवाडीवरून बॅक टू mumbai येऊ आणि नंतर मग जूनमध्ये परत मिठबावला जाऊ किंवा मिठबावला जाणं किंवा मालवणला जाणं एवढं फिक्स नाही आहे.
Yes.
ओके, सावंतवाडीवरून बेस्ट होईल आणि सावंतवाडीवरून आम्ही डायरेक्टली येऊ शकतो mumbai ला. एवढं काय मोठं चॅलेंजिंग नाही आहे ते. So this was our 3000 kilometre road trip.
Kilometres road trip.
Okay, so त्याच्यामध्ये तुमचे काही सजेशन्स असतील तर तुम्ही मला नक्कीच देऊ शकता. स्पेशली फूड जॉईंट्सबद्दल द्या की बँगलोरमध्ये काय खाता येईल, उटीमध्ये, कुन्नूरमध्ये आणि त्याच्याशिवाय कुर्गमध्ये, Gokarna local food.
Local food हां. South Indian तर ते माहिती आहे आपलं जे डेली खात होते.
Yes.
पण लोकल असे काही जे
जॉईंट्स असतील तर ते आम्हाला तुम्ही नक्कीच सांगा, तर ते आम्ही एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. तुमचं असेल कुठेतरी फेवरेट रिसॉर्ट किंवा राहण्याचं ठिकाण असेल, होमस्टे असेल केला आहे, ओके, तर ते पण तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता.
जिथे तुम्ही स्टे केलाय. थोडं सेक्लुडेड असेल तरी आम्हाला चालेल.
चालेल, कारण we have a car. Okay, so त्यामुळे तो काय प्रॉब्लेम नाही. आणि त्याच्याशिवाय आम्ही प्लॅन करतोय, जमलं तर बांदीपूर किंवा नागरहोले हे जे दोन नॅशनल पार्क्स आहेत.
येस. नॅशनल पार्क्स आहेत.
ओके, तिकडे ॲक्च्युली बुकिंग मिळत नाही आहे जीपच्या सफारीचं वगैरे.
Yes, safari.
So let see, जर जमलं तर आम्ही तिथे पण एक सफारी वगैरे मारू. So this is the plan. मला असं वाटतं
आम्हाला ॲक्चुअली नागरहोले टायगर रिझर्व्हमध्ये राहायला आवडलं असतं, कारण आम्ही बरेचसे व्हिडिओज बघितले YouTubeवर.
आवडलं असतं. हां.
सो तिथला म्हणजे त्याच्यातला सॉरी टायगर रिझर्व्हमधला तो स्टे खूप छान होता.
स्टे आहे, छान आहे.
म्हणजे आजूबाजूला सगळी हरणं आणि बरेचसे प्राणी वगैरे आणि त्याच्यामध्ये हां.
हां, खालती दोन रूम आहेत त्याच्यामध्ये. ओके, सो डॉर्मेटरी वगैरे पण आहे. आपण बघूया म्हणजे कसं काय मॅनेज होतं ते.
स्टे मिळालं पाहिजे.
आणि पावसाळ्यामध्ये
पावसाळ्यात एवढी सायटिंग होते की नाही I really doubt, पण बघूया.
हां, सो तुम्हाला काय आयडिया असेल तर त्याच्याबद्दल पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
नक्की कमेंट करून सांगा.
आणि best of luck to us now. Okay, it's a long journey. आता पहिल्यांदा जायचं ते गाडीचे टायर चेंज करायला. ओके, कारण का टायर आता एवढी लॉंग जर्नी आहे तर टायर चांगले पाहिजेत आणि पावसाळ्याचे दिवस आहेत ते. बाकी गाडी अप टू डेट आहे, टकाटक आहे.
टकाटक आहे.
ओके, सर्व्हिसिंग थोडंफार ऑइल वगैरे बघून घेईन, तर ते आता दुपारी जाऊन मी काम करून टाकतो आणि by the time I will come प्रेरणाची पण तयारी झालेली असेल, रेडी ऑलमोस्ट डन झालेली आहे.
माझी ऑलमोस्ट डन.
ओके, सो चला सुरुवात करूया आपल्या 3000 kilometre long road trip.
kilometres road ट्रिपला.
Okay, so भेटूया लवकरच आपल्या रोड ट्रिपच्या व्लॉगमध्ये. नमस्कार.
येस.